बापरे, काय भयानक धुकं पडलंय. इकडं तर काही दिसत नाही. तर सकाळचे 6:15 झालेले आणि धुकं बघा किती पडलेलं आहे. पूर्ण धुकं धुकं दिसतंय, काहीच दिसत नाही समोरचं. तर आज आमचे पित्र आहे आमच्या बाबांचे, तर मम्मी स्वयंपाक करते खाली आणि मी उठले होते तर बघितलं बाहेर खूप जास्त धुकं पडलंय, म्हणून म्हटलं चला थोडासा व्हिडिओ शूट करू. किती धुकं पडलंय भयानक. गावात असं काही बघायला भेटत नव्हतं, आता भारी वाटतंय असं बघायला पण धुकं वगैरे. सकाळी सकाळी किती छान वातावरण आले, पक्ष्यांचा आवाज, हे ते किलबिलाट. भार्गव झोपलाय तोपर्यंत मी खाली जाऊन येते. मम्मीची आता आंघोळ झाली. मम्मी म्हणते थोडा उशीरच झाला उठायला.
काही नाही, आता होय 9 वाजता नाही का? पटापट पटापट.
भार्गव झोपलाय, परत जावं लागल.
हा ना, उठला का?
हा, उठवतो लगेच मधीच.
आता चहा करते मस्त.
बाहेरचं वातावरण पाहिलं का?
म्हणजे धुकं आले.
भयानक धुकं. इथं मम्मीचं आता, इथं पप्पा चहा पिऊन गेले वाटतं.
हा, पप्पा गेले चहा पिऊन.
पप्पाचा चहा झाला आहे, मम्मीचा चहा बाकी आहे.
दूध तापून ठेवलं.
बाकीच्या भाज्या बिज्या कालच नेसून
बाकी सगळं नेसून बेसून ठेवले ते, भाज्या बिज्या सगळं नेसून ठेवले. गवा, भाजी. भाज्या बिज्या नेसून ठेवल्या, आता पटकन चहा करते. पटापट आवरते.
तर मी भार्गव जवळ बसते.
बस.
किती वाजता येऊन खाली?
हा, ये ना 8 वाजता. 7, 7:30ला ये. तोपर्यंत भाज्या बिज्या थोड्या होतील ना.
मला असं वाटलं अर्ध झालंच का काय, आवाज येत होता ना.
नाही ग.
असं वाटलं मला.
अरे ते मग घर बिरं झाडून घेतले. भांडे रात्रीच घासून ठेवले.
चलो.
आवरते आता.
काय काय झालं गं?
हे बघ, आता इथं मी ना
आता किती वाजले? 7:15.
इथं कढी बनवली, इथं ती शेकभाजी, सगळे मिक्स ना, इथं मेथीची भाजी, इकडं भात, आता इथं आमटी, अजून त्या थापवड्या करायच्या, खीर करायची. किती पटकन आवरलं पाहिजे.
हा ते
किती वाजले आता? 7:30 वाजले.
मला तेव्हा 7:15, 6:30 झाले होते.
हा, मग पहिले एवढं बनवलं.
एक तासात एवढं केलं?
हा, आता आहे ना काही काही राहिले होते का ते थापवड्या नाही राहते का बेसन पिठाच्या, त्या वड्या बनवायच्या.
बापरे. त्याला कोणत्या वड्या म्हणते का?
थापवड्या.
वेगळंच काहीतरी म्हणतात त्याला.
अरे थापवड्या. आता आमटी बनवते. भात झाला, तिथं भात झाला का याच्यावर भाकरी. लय बनवावं लागतं अगं, अजून बरंच बनवायचंय अजून बघा.
हा ना, तरी पण पटकन झालं.
हा, अजून खीर, त्या वड्या, परत आळूच्या पानाच्या वड्या बनवायच्या अजून.
हा
तिथून दोन चार पान आणावं लागेल. अक्षय मला सकाळी आणून देतो, कुठं आणून दिले अजून ते पान आणावं लागेल.
हा ना.
त्याला काय आपल्या दोन तीन पानांना जरी पीठ लावलं ना तव्यावर केलं तरी चालेल.
हम्म. त्याला फोन करून सांग.
मग टाकतो.
आमटीचा मसाला काढलाय ना आता.
हम्म, आता आमटीचा मसाला काढला.
बाहेर अजून धुकंच पाय ना.
हा, धुकच आहे अजून.
आणि अजून आम्ही झोपेतूनच उठत आहे.
दाजी पाणी मारते बाहेर.
मी तर अजून झोपेतूनच उठते, म्हणजे उठले पण भार्गव जवळ बसलेले होते, कारण भार्गव एकटाच आहे वरती. जावं लागेल परत. हे देखो इधर पाणी भरायचं काम चालू आहे. <laughs> धुकं किती पडलंय आज, भयानक धुकं पडलं, भयानक. भंडाजींनी काढला का नाही व्हिडिओ?
हा, नाही अजून. त्यांना म्हणले काय.
चलो मी जाते वर, परत येते थोड्या वेळाने.
हा, ये थोड्या वेळाने.
हां चला, मी पटकन वर जाते. भार्गव एकटाच बेडवरती, परत पडायची भीती वाटते, रडायची. उठला तर रडन, कारण चिमण्यांचा आवाज येतो खिडक्यांमधून, त्याच्यामुळं उठू पण शकतो, त्याचा काही भरोसा नाही. कशी चू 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 करते.
मम्मी, तू ते मगाशी थापवडा म्हणत होती ना, त्याला रशीवड्या म्हणते जरा.
रशीवड्या ना?
हा.
हा, आणि वीरा, तुला बघायचे का वड्या? बघ किती छान बनवले मी.
हो, खरंच मला वड्या सगळ्यात जास्त
इकडे ना वीरा, हे बघ किती छान वड्या बनवले.
मला वड्या सगळ्यात जास्त आवडतात पित्राच्या जेवणामधल्या.
बघितलं ना वीरा, मी अशा मस्त छान वड्या बनवल्या.
सगळं झालं आता.
इथं कढी बनवली बरं का. इथं भात बनवलं.
खीर
तू भात खाणार आहे ना?
खीर.
खीर बनवायची अजून.
हे काय बनवलं?
निवदापुरती खीर बनवली. आता ही निवदापुरती खीर बनवली. आता निवद, हा, निवद भरणार ना, निवदापुरती खीर बनवली आहे.
हा का?
आणि इथं आहे ना वीरा, हे बघ, आळूच्या पानाच्या वड्या बनवायच्या इथं. हे बघ.
ऐ.
तिला किती आनंद हो राहिला, आजी मला हे दाखवती, ते दाखवती. आणि जना जना आजी उठली का? जना आजी तोंड धुतलं जना.
मी म्हणलो ना, तुझ्याकडेच बांधेल.
दाद्या एकटाच आहे आपला वर. दाद्या.
परत परत परत.
छपू मावशी लय गाल खाती बब्बूच्या.
पप्पी पप्पी दे छपना मावशी, पप्पी दे, पप्पी दे. ऐक बे, ऐक बे, ऐक बे.
लय काल काला.
दे पप्पी.
मावशी आला आला.
आता तर देते ग, किती हुशार पाहि ना. अगं बाई, पप्पी घेतली. आयो, पप्पी घेतली.
ऐशी काय ऐशी. दादा रडन बाबा, चला वर.
ऐ.
आपाची आग आहे.
ए चोपडे.
बाबा काय
नाही म्हणतो, चोपडे नाही, नाही.
हेट.
चोपडे नाही.
हेट.
येतं ना.
झाला का नैवेद्य तयार?
हा.
ते ना, कपडे
म्हातारा कपडे येऊन बसला तो.
कपड्यावर येऊन बसला होता तो.
आता
नाही नाही, इकडं पुढं घ्यायचं, पुढं घातलं मागं पुढं.
आई तू दम.
हा ना.
ते जिथं येईल तिथं देऊ.
आज पहिलाच पित्र आहे मोठं आहे ना ग, बंगल्यातलं पहिलं पित्र बाबाचं.
अगरबत्ती असते.
सगळं आलं. नाही ते बिंटी आणायची अजून.
हा, आमचा बाबा काही नव्हता पेत आधी, असं माळ घातलेली होती बाबांनी.
तुळशीचा पाला बिला बाबाला तिथे ठेवायला.
समजे बात.
काहीच नाही लागत आम्हाला.
आम्हाला काहीच लागत नाही, एक मिनिटात आमचा घास येतो.
त्यांचे पाचही पोरं नाही पिती.
हा, असं वळण लागत का ग?
खरंच कोणतेच पाच जेवढे पाच पोरं नाही, एक पण नाही पित.
सगळे माळकरी.
काहीच नाही हा?
सगळे माळकरी.
खरंच नाही.
आहेच मग माळकरी. तात्या पण नाही खात. तात्या नाही खात अजून.
सुद्धा नाही खाते बाकीचे काही काही.
मोठा चुलता नाही का? तात्या नाही खात.
आता आमच्या पन्नास सुद्धा जास्त नॉनव्हेज.
आला कावळा.
अगं, लिंबावर बसला, इथं बसला.
थोडं लेट झालं, थोडं.
भार्गव, रात्रीचा खेळ कंटिन्यू का? हा, भाजी निवडायचं काम चालू आहे भार्गवचं परत आज सकाळी सकाळी.
मला लागत होतं ना.
या ठेव पप्पा इथं, बरोबर येईन तू. इथे येतो.
घेतलं होतं आम्ही.
हा, टाकेल.
कुठं लागला तो?
तिकडे कुठेतरी गागत होता बा.
इथे ठेवा.
त्याला दिसू दे ना.
तो वासाने येतील ना.
चांगलं दोन चार आला पाय.
ते मी
तिकडंच जाते.
मित्र आणायला जाते.
तिकडेच जाते. चांगलं 2-3 दिवस येऊन गेला आहे.
इथं पप्पाच्या कपड्यावर बसला होता, पप्पाने पाहिलं ना.
हा ना बाई, दोन तीन दिवस आला होता.
अहो थांबा ना असं.
राहू दे ना ताट बाहेर.
बाहेर ठेवलं काय होतं? इथून पण ठेवलं बरोबर. त्या तिकडे वाटत.
ठेवावंच लागत, तसं येत नाही ते.
हा, ठेवल्याशिवाय कसं काय नाही. मग अशी किती केव्हाच होती बा.
हा का? हा, ते इकडे ठेवा ना थोडं. या झाडाच्या वर. हा, इथं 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 मध्ये मध्ये मध्ये. हा, तिथं ठेवा, तिथं ठेवा. पाणी ठेवा आता.
पाणी फिर.
हे दे तिथं वर ठेवा.
त्या तिकडे एक कावळा दिसतोय मला.
कुठं ग?
त्या चालीवर.
हा, ते तारीवर आहे.
कावळा आहे का काय काय माहित.
ये आता घे म्हणा पुढं असं.
येतील बरोबर कावळे.
बस का आता?
तुला देखा.
खीर बाकी होती, आता खीर पण झाली. मस्त अशी खीर.